श्री मरगुबाई मंदिराच्या हॉलचे उद्घाटन. निपाणी येथील साळुंखे गल्ली कन्या शाळेच्या समोरील असणारे प्रसिद्ध अशा मरगुबाई मंदिराच्या हॉलचे उद्घाटन आज निपाणीचे आमदार सौ शशिकला जोल्ले वहिनी यांच्या हस्ते करण्यात आला. प्रथमतः जुना मोटर स्टँड येथील श्री गणेश मंदिरापासून मरगुबाई मंदिरापर्यंत गल्लीतील सुवासिनी महिलांनी आंबील व पाण्याच्या कळशा डोक्यावर घेऊन तसेच दोन्ही हॉलसाठी लागणारे तोरण यांची विधिवत पूजा करून ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत मरगुबाई मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिला, पुरुष, भक्तगण व बालचिमू मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी 12 वाजता मंदिराच्या वरच्या बाजूला बांधलेले दोन्ही हॉलचे उद्घाटन फीत कापून निपाणीचे आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले वहिनी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी साळुंखे गल्ली येथील ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यानंतर कन्या शाळेमध्ये महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तब्बल हजारोच्या संख्येने भक्तांना महाप्रसादाने लाभ घेतले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवी बागल, पप्पू सूर्यवंशी, सतीश यादव, संदीप बुडके, अतुल यादव, शरद बुडके, विनायक काटे, पिंटू सूर्यवंशी, संदेश कुरणे, आकाश साळुंके, किरण पावले, मल्लू निकम, बाळू वास्कर व प्रतिष्ठित व्यक्तिमंडळांच्या कार्यकर्त्यांनी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सायंकाळी 7 ते 10 या वेळेपर्यंत गजानन खापे व बाबासाहेब ढेके सर यांच्या भजनी मंडळाकडून भजनाचा कार्यक्रम करण्यात आला. महाप्रसादासाठी धान्य व धार्मिक आर्थिक स्वरूपात सहकार्य करणाऱ्या सर्व भक्तांचे मंदिराच्या वतीने, कमिटीच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.